नमस्कार. वॉर्ड क्रमांक दोनशे सव्वीस मधील सर्व मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपल्यासमोर एक अत्यंत उत्तम, सुशिक्षित आणि कार्यसम्राट नगरसेवक परत एकदा उमेदवार म्हणून समोर आलेले आहेत. मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो, येणाऱ्या पंधरा जानेवारीला आपण ॲडव्होकेट मकरंद सुरेश नार्वेकर, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, यांना कमळासमोरील पहिल्या नंबरचे बटन दाबून विजयी करावे. मकरंद नार्वेकरांचा विजय म्हणजेच आपला विजय. मकरंद नार्वेकरांचा विजय म्हणजे प्रगतीचा विजय. मकरंद नार्वेकरांचा विजय म्हणजे सुंदर सुशोभित कुलाब्याचा विजय. गेली पन्नास वर्ष नार्वेकर परिवार आपल्या सेवेत राहिलेला आहे. श्री मकरंद नार्वेकर यांनी झोपडपट्ट्यांमध्ये अनेक सोयी सुविधा दिल्या आहेत. नवीन रोषणाईचे दिवे, लादी गटरची कामं, चार हजार घरांमध्ये पाण्याची डायरेक्ट कनेक्शन्स अशा अनेक मूलभूत सुविधा मकरंद नार्वेकरांनी आमच्या कुलाब्यात दिलेल्या आहेत, आमच्या कफ परेडमध्ये दिलेल्या आहेत. मला खात्री आहे, येणाऱ्या पंधरा तारखेला आपण एका सुशिक्षित तरुण आणि अत्यंत चांगलं कार्य करणाऱ्या अशा उमेदवारापाठी उभे राहाल आणि मकरंद नार्वेकरांना बहुसंख्य मतांनी विजय कराल. खूप खूप धन्यवाद. आपला आमदार Rahul Narwekar. जय हिंद, जय महाराष्ट्र.